वोट शेअर संदर्भात सुद्धा आपण बोलूच, पण आपण जागांवर सुद्धा गेलं पाहिजे आणि मग आपण त्याच्यामध्ये आणखीन डिटेल डिस्कशन जे आहे ते करू शकणार आहोत.
ते करूया.
त्यामुळे आपण तिसरं जे ग्राफिक्स आहे ते प्रेक्षकांसमोर ठेवूया. सगळ्यात ज्याच्याकडे खरं तर किंबहुना मी म्हणू शकते की महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेलं असेल ते म्हणजे की महाराष्ट्रात त्याच्यावरनं भांडणं सुरू आहे, जागा वाटप कशा पद्धतीने होणार याची सगळी जुळवाजुळव सुरू आहे.
महाराष्ट्रात भांडणं सुरू आहेत त्याच्यावर ना,
आणि आज जर लोकसभेच्या निवडणुका या महाराष्ट्रात झाल्या तर कोणाकडे किती जागा असतील? महायुतीच्या पारड्यात आपल्याला 22 जागा येतील असं पाहायला मिळतं, तर हेच महाविकास आघाडीच्या पारड्यामध्ये 26 जागा येतील असं पाहायला मिळते. इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की महायुतीला, अर्थात आता महायुतीतले चेहरे वेगळे आहेत, कॉम्बिनेशन्स वेगळी आहेत. 2019ला कॉम्बिनेशन्स वेगळे होते, पण 2019ला महायुतीच्या महाराष्ट्रामध्ये 41 जागा आलेल्या होत्या, त्या कुठेतरी घसरून आता 22 वर आलेल्या आहेत हे आपल्याला पाहायला मिळतंय.
वेगळी होती.
हीच गोष्ट महाविकास आघाडीची बघायची झाली तर अर्थात इथे सुद्धा आता तेव्हाची आघाडी, आताची महाविकास आघाडी, पण तेव्हाची जी आघाडी होती त्यांना साधारण 6 जागा आलेल्या होत्या. म्हणजे नवनीत राणा या राष्ट्रवादी काँग्रेस पुरस्कृत खासदार असल्या तर असं पकडून राष्ट्रवादीचे 5 खासदार आणि काँग्रेसचा 1 खासदार, अशा पद्धतीने आघाडीच्या त्यावेळेसच्या 6 जागा आलेल्या होत्या, जे ते आता 26 जागांपर्यंत जात आहेत हे याच्यामध्ये पाहायला मिळतंय.
खरं तर दोन गोष्टींचा उल्लेख करायला हवा, ते म्हणजे की 41 जागा ज्या आल्या होत्या म्हणजे शिवसेना भाजप यांच्या मिळून, आणि आता विरोधकांकडनं दावा करण्यात येतो आहे म्हणजे कुणाकडनं तर महाविकास आघाडीकडनं एकत्रितपणे असा दावा करण्यात येतोय की आम्हाला सगळ्यात जास्त सीट्स मिळतील. तर या सर्व्हेनुसार आपल्याला असं दिसतंय की जो विरोधक दावा करतायत तो ते हवेत करत नाहीयेत, इथं कुठेतरी दिसतंय. पण हा देखील एक महत्वाचा मुद्दा राहणारच आहे, ते म्हणजे की अजूनही निवडणूक जाहीर झालेली नाहीये, अजूनही ज्या काही जागा वाटप आहे ते झालेलं नाहीये. ज्या मतदारसंघावरची भांडणं महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये सध्या सुरू आहेत त्याच्या अनुषंगाने गोष्टी घडलेल्या नाहीयेत, त्या समोर आल्यानंतर या सगळ्यामध्ये उलथापालथ होण्याची शक्यता आहे. पण जे काही आत्ता समोर आलेलं आहे म्हणजे मागच्या काही दिवसांपासून अशी चर्चा होती ती म्हणजे की लोकसभा निवडणुकीमध्ये जागा वाटप होण्याच्या आधीच ज्या काही कुरबुरी सुरू आहेत त्याचा परिणाम, त्याचा फटका हा दोन्ही बाजूला पडू शकतो. अर्थात ज्या काही आत्ता कॉम्बिनेशन झालेले आहेत त्या नॅचरल अलायन्स आहेत असंही म्हणता येणार नाही. म्हणजे भले कितीही दावा केला गेला असला तरी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसचा Ajit pawar गट हा ज्या पद्धतीनं भाजप बरोबर आणि शिवसेनेबरोबर आहे त्याच्यावरनं सुद्धा चर्चा झाली होती. म्हणूनच कुठेतरी अजित पवारांना सेक्युलर फेस असल्याचं दाखवण्यासाठीच्या हालचाली कराव्या लागतात. हे सगळं का होत आहे याचं उत्तर शोधण्याचा जर आपण प्रयत्न केला तर कुठेतरी घेतलेले जे स्टँड्स आहेत ते बरोबर पडलेले आहेत की नाही, बरोबर आहेत की नाही याच्याबद्दलची काय आपण म्हणूयात की क्युरिओसिटी आहे. याच्यातनं असं दिसतंय ते म्हणजे की 22 जागा मिळत आहेत तर कुठेतरी भाजपला याचा फटका पडलेला आहे, राष्ट्रवादी काँग्रेसला काही फारसा फटका पडलेला आपल्याला पाहायला मिळत नाही. उलट दुसरीकडे शरद पवारांच्या बाबतीत जे म्हटलं जातं ते म्हणजे की निवडणुका लढवण्यासाठीच्या जे काही गोष्टी जमवल्या जातात त्या अजितदादांकडनं जमवल्या जातात आणि आता मोठा जो वर्ग आहे किंवा निवडून येणारे जे नेते आहेत ते तिथं गेलेले आहेत अजित पवारांकडे आणि त्याचा फटका कुठेतरी इथं बसू शकतो. पण ही सुद्धा गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की सहानुभूतीचा फॅक्टर अजूनही वर्क करतोय का, हा एक महत्वाचा मुद्दा. या सीटमध्ये जेव्हा आपल्याला दिसतंय की 26 जागा महाविकास आघाडीकडे पाहायला मिळत आहेत, तर सहानुभूती कोणाच्या बाजूनं, ठाकरेंच्या आणि शरद पवारांच्या बाजूनं आहे का, याचं सुद्धा उत्तर या 26 जागांच्या अनुषंगानं मिळणार आहे. पण एक मुद्दा आहे तो म्हणजे की ही जी नॅचरल अलायन्स आहे ज्याच्यावर भाजप, शिवसेना यांनी जे काही आरोप केलेत, म्हणजे शिवसेना म्हणजे शिंदेची शिवसेना यांनी जे काही आरोप केलेले आहेत की आमची नॅचरल अलायन्स आहे आणि काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर जाणं हे काही योग्य नव्हतं, लोक कदापि मान्य करणार नाहीत, जनमताचा तो कौल होता. आत्ता जो काही कौल दिसतोय त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर एक प्रकारे जनमताचा कौल हा सुद्धा आहे की महाविकास आघाडी बरोबर सुद्धा जनमताचा कौल जास्त असल्याचा काही आपण म्हणूया की थोडासा जास्त असल्याचा का होईना पण तो दिसतो आहे. हा पण आता हा जो दावा 48 जागांसाठीचा आहे याच्यामध्ये आमच्याच सगळ्यात जास्त सीट येतील असा दावा करण्या इतपत कशा पद्धतीनं हा राखला जाईल हा देखील एक महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे मूड आपण म्हणतो ना की कायम ठेवलं, mood Of the nation मध्ये तर दिसतंय हे आहे, पण हाच मूड कायम ठेवणं निवडणुकांपर्यंत हे चॅलेंज मात्र राहणारच आहे. अनुजा.